निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. साकूर येथील आरोपीला घारगाव पोलिसांनी अटक देखील केली आहे. सविस्तर वृत्त असे की, संगमनेर तालुक्यातील साकूर गावालगत असलेल्या एका गावातील अल्पवयीन मुलीवर साकूर येथील रहिवासी असलेल्या तरुणानं जाणून बुजून तिला धमकावून तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार केलाय. सदर तरुणी साकूर येथे महाविद्यालयीन शिक्षण घेत आहे. तिचे कॉलेज सुटल्यानंतर ती आपल्या घरी जात असताना साकूर हिवरगाव पठार रस्त्यावर अनिकेत नवनाथ भुजबळ यानं त्याच्या किराणा दुकानाच्या जवळील ऊसाच्या शेतात नेऊन या मुलीवर धमकी देऊन जबरदस्तीनं शारीरिक संबंध केले असे या मुलीनं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. आरोपी अनिकेत नवनाथ भुजबळ वय तेवीस राहणार साकूर तालुका संगमनेर याने पीडित मुलीला व कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी देत या मुलीवर जबरदस्तीनं ऊसाच्या शेतात नेले व तेथे तिच्यावर ब- जबरदस्तीनं बलात्कार केलाय. घारगाव पोलीस ठाण्यात पीडित मुलीने गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे शहात्तर तसेच बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण दोन हजार बाराचं कलम चार आठ बारानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी अनिकेत नवनाथ भुजबळ यास पोलिसांनी अटक केली असून त्याला मंगळवार वीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे हे करत आहेत.